पंकजा मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याने माजी आमदार धोंडे यांच्या संपर्क कार्यालय आष्टी येथे फटाके वाजवून, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार भीमराव धोंडे यांचे पुत्र अजय धोंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने आज रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होत असून आज त्यामध्ये भाजपाच्या आमदार पंकजा मुंडे यांचा समावेश होणार आहे. ही माहिती मिळताच सर्वत्र बीड जिल्ह्यामध्ये आनंदोत्सव साजरा केला जात आहे. आष्टी शहरातील माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी फटाके वाजवून, पेढे वाटून, ढोल ताशा वाजवून मोठा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
पंकजा ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे
हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे साहेब, तुम्हारे पंकजा ताई, तुम आगे बढ़ो.
साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
नामदार पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेबांचा. तुम्हारे साथ है.
धोंडे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
जय हो.
फार आनंदाची गोष्ट आहे. माननीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेबांनी मला वाटतं जवळपास 2-3 महिन्यापूर्वीच अशी मागणी घातली होती की त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं, भाजपची सत्ता येणारच आहे आणि त्यामुळं आज ताई संध्याकाळी 5 वाजता शपथ घेणार आहेत. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ताईंना आज फोन केला आहे आणि आज त्यांना मंत्रिपदाची शपथ आहे हे आज कन्फर्म झालं आहे. त्यामुळं पूर्ण आष्टीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये फार एक आनंदाचा उत्साह आहे, एक जोश आहे आणि तो जोश साजरा करायचा म्हणून या ठिकाणी आत्ताच अजय धोंडे मित्र मंडळाच्या माध्यमातून 500 तोफा या ठिकाणी उडवून आज आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत. आणि ह्या ठिकाणी आम्ही सर्वांना पेढे वगैरे वाटून एक चांगलं विकासाचं मत आणि ह्या आष्टी मतदारसंघामध्ये ताईच्या माध्यमातून आता भरपूर विकास या ठिकाणी होणार आहे. त्या सर्व गोष्टींसाठी आणि या सर्वांगीण विकासासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण अत्यंत खुश आहोत.
मुंडे साहेब.
नक्कीच मुंडे साहेबांचं कुठेतरी एक स्वप्न असेलच की त्यांच्या कुटुंबियामधले त्यांचे दोन्ही मुलंच या ठिकाणी आज शपथ घेणार आहेत. आणि मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं हे असंच होतं की बीड जिल्ह्यामध्ये कायम विकास झाला पाहिजे, बीड जिल्ह्याची कायम ही प्रगती झाली पाहिजे. आणि आज ज्या अर्थी भाऊ बहीण शपथ घेत आहेत तर निश्चितपणेच पुढचे 5 वर्ष ह्या बीड जिल्ह्यामध्ये इतकाच विकास होईल की ह्याला कुणीही रोखू शकणार नाही.
आदरणीय धोंडे साहेबांचा, आदरणीय धोंडे साहेबांचा. युवा नेते अजय दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
युवा नेते अजय दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.